नमस्कार नांदेडकरांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आज आहे सव्वीस मे, म्हणजे शंखनाद भव्य दिव्य अशी गृहमंत्री अमित शहा यांची नांदेडमध्ये मोंढ्यामध्ये होणारी सभा. तर त्या संदर्भात हा ब्लॉग असणार आहे. तर ब्लॉगमध्ये नक्की सर्वांनी कंटिन्यू राहा. बघूयात आजच्या सभेमध्ये काय काय पाहायला भेटतं आपल्याला. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, प्रवेशद्वाराला सर्वांची चेकिंग होत आहे. महिलांसाठी चेकिंग इथं होत आहे पोलिसांतर्फे. प्रत्येक एंट्रीला चेकिंग होत आहे आणि इकडे पुरुषांसाठी आहे. तर कोणालाही विदाऊट चेकिंग आतमध्ये एंट्री नाही, कारण देशाचे गृहमंत्री म्हणल्यावर एवढी तर सिक्युरिटी असणारच. चला तर मग आपण पण आतमध्ये प्रवेश करूयात. सभेचं अरेंजमेंट बघू शकता किती मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. कमीत कमी एक ते दोन लाख लोक बसतील एवढं अरेंजमेंट केलेलं आहे यांनी. तर अगदी थोड्या वेळातच देशाचे गृहमंत्री अमित शहा सुद्धा यांची एंट्री होईल. भाई, आतमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्यामुळे चिखल चिखल झालंय. भरपूर ठिकाणी पाण्यामुळे चिखल झालाय. बसण्यासाठी पण प्रॉब्लेम आहे बऱ्याच जणांना. बऱ्याच ठिकाणी पाणी सांडले बघू शक म्हणजे पाणी येत आहे खालून बघू शकतात. काही ठिकाणी झाले तसं की खालून पाणी येत आहे. तर ह्या आतमधलं सेटअप बघू शकतात. भव्य दिव्य असं वॉटरप्रूफ सेटअप आहे. समजा इथे पाऊस जरी आला किती मोठ्या प्रमाणात तरी काही टेन्शन नाही, कारण पावसाचं पूर्ण नियोजन लावूनच हे एवढं सेटअप केलेलं आहे. त्याच्यामुळे पाऊस जरी आला तरी काय प्रॉब्लेम नाही. पूर्ण सेटअप बघू शकतात कसं आहे. साईडला महिलांची सुविधा आहे या साईडला आणि दुसऱ्या साईडला बघितलं तर इकडं पुरुषांची सुविधा आहे. ते बघू शकतात फ्री पाणी वाटप आहे. कोणाला तहान वगैरे लागली तर त्याची व्यवस्था केलेली आहे.
लोकसभेतील आणि विधानसभेतील विजयानंतर अमित भाई पहिल्यांदा नांदेडला आले, यासाठी समस्त नांदेडकरांच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करतोय. माननीय देवाभाऊ यांचं आतिथ्य या ठिकाणी होत आहे. शॉल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचं त्रिशताब्दी वर्ष चालू आहे, या निमित्त चरित्र ग्रंथाची भेट. याच मान्यवरांना मी विनंती करेन.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री, या निवडणुकीची पता यशाची पताका ज्यांनी अमित भाईंच्या व्यूहरचनेनंतर ज्यांनी महाराष्ट्रामध्ये ज्याची अंमलबजावणी केली आणि महाराष्ट्रात भाजपाला दणदणीत यश मिळवून दिलं, ते आमचे लाडके देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशचे कणखर अध्यक्ष, निर्णयक्षम अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी आणि आमचे कार्याध्यक्ष रविभाऊ चव्हाण, पालकमंत्री सावेजी, मंचावर असलेले तमाम आमचे सर्व महाराष्ट्रातील नेते, पंकजाताई आहेत, दानवे आहेत, सन्मान्य बाकी आमदार आहेत, जिल्ह्यातले पाचही आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, प्रदेशचे भाजपाचे पदाधिकारी आहेत, या सर्वांचं जोरदार टाळ्यांनी नांदेडवासियांनी या ठिकाणी स्वागत करावं. आम्हा सर्वांसाठी हा क्षण आनंदाचा आहे. एकीकडे पहलगाममध्ये मृत्युमुखी.
अरे नांदेडचा आवाज इतका लहान. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. त्यांची तीनशेवी जयंती आपण साजरी करतो आहे. त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज या सभेमध्ये आपल्याला संबोधित करण्याकरता उपस्थित झालेले भारताचे लोहपुरुष, भारत सरकारचे कणखर आणि कर्मठ केंद्रीय गृह आणि सहकारिता मंत्री श्री अमितभाई शहा यांचं अख्ख्या नांदेडच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. मंचावर उपस्थित आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, रावसाहेब पाटील दानवे, पंकजाताई मुंडे, अतुलजी सावे, मेघनाताई बोर्डीकर, भागवतजी कराड, अजितजी गोपचडे, बाबूसिंग महाराज, संजयजी कोडगे, तुषारजी राठोड, राजेशजी पवार, भीमरावजी केराम. परवा एक चेला चपाटा म्हणाला म्हणाला हे चायनाचे पंधरा पंधरा हजार रुपयाचे ड्रोन त्या ठिकाणी आले आणि त्याला पंधरा पंधरा लाखाचे आपण मिसाईल सोडले. आता या मूर्खांना हेही माहिती नाही की शेतीमध्ये फवारणी करण्याचे ड्रोन आणि बॉम्ब घेऊन येणाऱ्या ड्रोनमध्ये काय अंतर आहे. इतके मूर्ख आहे. अरे वेड्यांनो, भारताने आपली ताकद काय दाखवली तर या ठिकाणी जेवढे ड्रोन आणि जेवढे क्षेपणास्त्र पाकिस्ताननी पाठवले एकही भारताच्या जमिनीला स्पर्श देखील करू शकला नाही. हवेतच ते सगळे तहस नहस करण्याचं काम हे भारताने केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आजपर्यंत आपण पाक व्याप्त काश्मीर ऐकत होतो. पाक व्याप्त काश्मीर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आज माझ्या लक्षात आलं केवळ पाक व्याप्त काश्मीर नाही आहे, पाक व्याप्त काँग्रेस देखील तयार झालेली आहे. आता काँग्रेसच्या डोक्यावर पाकिस्तानी विचाराने अशा प्रकारचा पगडा केलेला आहे की ऑपरेशन सिंदूरवर देखील परत तरी आपल्या सेनेनं यावेळी, कारण मागच्या वेळेस त्यांनी विचारलं खरंच बॉम्ब पडले का, खरंच काही झालं का, यावेळी आपल्या सेनेने त्याचं लाईव्ह चित्रणच दाखवून दिलं. त्याच्यामुळे आता कोणी त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकत नाही. आणि जगातल्या मीडियाने सांगितलं, जगातल्या, की पाकिस्तानमध्ये ताकद नव्हती, हिंमत नव्हती आणि म्हणून पाकिस्तानने भारतासमोर घुटणे टेकले आणि सीज फायरची मागणी केली आणि आपण त्या ठिकाणी मोठं मन दाखवून ते सीज फायर मान्य केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ऑपरेशन सिंदूर हे भारताची ताकद दाखवणार आहे. नवीन भारत काय आहे याचं चित्र आपल्या समोर आलेलं आहे. आणि आजचा दिवस तर याकरताही महत्वाचा आहे की मोदीजींनी पहिल्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ दोन हजार चौदाला घेतली, तो आजचाच दिवस आहे. अकरा वर्ष मोदीजींनी पूर्ण केले. अकरा वर्षामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेला चौथ्या स्थानावर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलेलं आहे आणि लवकरच आपण तिसऱ्या स्थानावर देखील येणार आहोत. आणि म्हणूनच मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पहिल्यांदा आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला. शंभर दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या साडेबारा हजार ऑफिसेसमध्ये त्या ठिकाणी सात कार्यक्रम आम्ही दिले, ज्याच्यामध्ये लोकांचे ग्रीव्हन्स संपवणे, लोकांच्या तक्रारी संपवणे, ऑफिसची साफसफाई करणे, लोकांना भेटणे, फील्ड व्हिजिट करणे. आणि केवळ कार्यक्रम देऊन थांबलो नाही, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला मागे लावलं आणि सांगितलं या सगळ्या ऑफिसेसचं मानांकन करा, कोणी किती काम केलंय आणि पन्नास टक्क्याच्या खाली जर काम असेल तर ते ऑफिस नापास समजलं जाईल. अशी शर्यत लागली. मोठ्या प्रमाणात काम चालू झालं.
देश के सम्माननीय गृह मंत्री तथा सहकारिता मंत्री आदरणीय अमित भाई शाह, इनसे हम विनती करते हैं कि शंखनाद महासभा को इस शंखनाद महासभा को आप संबोधित करें।
मेरे साथ बोलिए, भारत माता की। क्यों भाई, क्या हो गया है nanded वालों की आवाज को? ऑपरेशन सिंदूर के बाद ऐसी आवाज नहीं चलनी चाहिए। nanded गुरु गोविंद सिंह जी की भूमि है, यहां से पाकिस्तान तक आवाज पहुंचे ऐसे प्रचंड आवाज से बोलना है। मेरे साथ दोनों हाथ उठाइए, जरा उठाइए सभी लोग दोनों हाथ। ऑपरेशन सिंदूर के सफलता के संकल्प की मुट्ठी मीचिए और प्रचंड आवाज से बोलिए, भारत माता की, भारत माता की जय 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 शिवाजी।
जय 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 भवानी। मंच पर उपस्थित तीन तीन बार ऐसे हमारे देवेंद्र फडणवीस जी और nanded वालों को मालूम ही होगा, बहुत लंबे अरसे के बाद देवेंद्र भाऊ ही ऐसे हैं जो पांच साल पूरे कर कर फिर से चुन कर आए हैं। उनके साथ मंच पर उपस्थित पूर्व मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण जी, महाराष्ट्र के राजस्व मंत्री, भाजपा के अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले जी, भाजपा के कार्य कार्यकारी अध्यक्ष और भावी अध्यक्ष रमडे जी, श्री अजीत गोपछड़े सांसद महोदय, भागवत कराड़ जी सांसद महोदय, हमारे वरिष्ठ नेता राव साहेब दानवे जी और उपस्थित मंच पर उपस्थित भारतीय जनता पार्टी का नेतृत्व और आज इतनी विषम मौसम में आए हुए दुनिया, न केवल पाकिस्तान, पूरी दुनिया में एक संदेश भेजा है कि भारत की सेना, भारत की जनता और भारत की सीमा, इसके साथ छेड़खानी नहीं करते, वरना नतीजे भुगतने पड़ते हैं, नतीजे भुगतने। और मोदी जी ने स्पष्ट कर दिया कि हमारे निर्दोष नागरिकों पर अगर कोई हमला करता है तो गोली का जवाब गोले से दिया जाएगा, उसको माकूल जवाब। सात मई को एक बजकर चार मिनट पर नौ आतंकवादी स्थानों को बाईस मिनट में नष्ट कर कर उनके हेडक्वार्टर को भी उड़ाने का काम वीर भारतीय सेना ने किया। आठ तारीख को पाकिस्तान ने ड्रोन और मिसाइल से हमले किए, मगर हमारी एयर डिफेंस सिस्टम इतनी पुख्ता थी, एक भी मिसाइल से एक भी ड्रोन भारत की जमीन को छू नहीं पाया, हवा में ही समाप्त।
और नौ तारीख को जिन हवाई अड्डों से मिसाइल्स और ड्रोन लाए थे, वो पाकिस्तान के एयर डिफेंस सिस्टम और हवाई अड्डों को हमारी सेना के मिसाइल्सों ने पूर्णतया क्षतिग्रस्त करने का काम। विजय के संकल्प की मुट्ठी भींचे और प्रचंड आवाज से बोलिए, भारत माता की वंदे वंदे वंदे। सभी का बहुत बहुत धन्यवाद।
माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये आता काही पक्षप्रवेश होतील. मी विनंती करेन माजी राज्यमंत्री तथा दोन वेळा विधानसभा सदस्य राहिलेले माननीय श्री टी पी सावंत साहेब, थिंकर पॉलिटिशियन अशी ज्यांची.
दुपारी दोन वाजता होती सभा, आता वाजले संध्याकाळचे साडेपाच. तर अमित शहाजी येणार होते दोन वाजता आणि आले तर साडेतीन वाजता, त्यामुळे सभा जरा उशिरा संपली. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अ, ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या नांदेडकरांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.